करता?
आता पुण्यात निखिल वागळेंचं एक लेक्चर होतं, ते लेक्चर झालं आणि ते बाहेर निघाले, त्यावेळेला त्यांच्या गाडीवरती हल्ला झाला, गाडीची तोडफोड या ठिकाणी केली.
कोणी केला? अहो कोणी केला?
भाजपा भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केलं असं कळतं.
नाही, हो का? अशा प्रकारचे मी आत्ताच काय बोललो तुम्ही बघितलेलं आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या घटना कदापि महायुतीचं सरकार खपवून घेणार नाही. कुणालाही कायदा हातामध्ये घेण्याचा अधिकार दिलेला नाहीये. ही घटना आत्ताच घडलेली आहे, तर मी ताबडतोब सी पी सी त्या ठिकाणी बोलतो आणि जे कोणी तिथं सी सी टी व्ही कॅमेरे आहेत किंवा कोणी ते बघितलेले असतील त्यांच्यावर पुढची कडक कारवाई ही करण्याच्या बद्दलच्या सूचना देतो. हे प्रकार अजिबात आपल्या भागामध्ये घडता कामा नये. मधी पण काही बाबतीत कुणावर शाई टाक, कुठं काय कर, अशा प्रकारच्या घटना घडलेल्या होत्या. ही आपली महाराष्ट्राची परंपरा नाही, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे. ही आपल्याला चव्हाण साहेबांनी जो महाराष्ट्र घडवला किंवा ज्या महाराष्ट्राला सुसंस्कृतपणा दिला तो त्याला ह्या अशा प्रकारच्या घटना काळीमा फासण्याचं काम करतात.
दादा, कालच्या गोळीबार कालच्या गोळीबार प्रकरणावरून लक्ष विचलित करण्यासाठी अशा प्रकारे पत्रकारांवर हल्ला करण्यात येते का?
हे होता कामा नये. असं अजिबात असं कोण करेल? तुम्ही असे काहीतरी प्रश्न विचारता, तुम्हाला तो अधिकार आहे तुम्ही काय प्रश्न विचारावा, पण असं कुणा कुणाच्या असं मनात येईल असं का तुम्ही विचार करता? निगेटिव्ह विचार करायचं सोडून द्या, निगेटिव्ह प्रश्न विचारायचं सोडून द्या, आपण पॉझिटिव्ह राहू ना. आपण सगळे आज देशाचे पंतप्रधान एवढं त्या ठिकाणी रात्रंदिवस काम करतायत, देशाला पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत, सतत चांगली भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतायत. अशा वेळेस आपण पण त्या सकारात्मक विचार करावा असं माझी विनंती आहे.
दादा, खरं तर पिंपरी चिंचवडमध्ये एक संस्था आहे, शिक्षण संस्था, आणि त्या संस्था चालकानेच आतापर्यंत सात ते आठ मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची अत्यंत धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. त्याच्यावर गुन्हे दाखल झाली, अटक केली. आपल्या महिला आयोगाच्या अध्यक्ष अजूनही या घटनेच्या संदर्भात माहिती घेत नाहीत, घटनास्थळी आलेले नाहीत. या सगळ्या संदर्भातली माहिती
माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी ह्याची सगळी माहिती घेतलेली आहे आणि त्याच्यावर कडक कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. वाटल्यास मी त्याच्याबद्दलचे लेखी पत्र पण आपल्याला दाखवू शकतो.
दादा, तुमचे जे समर्थक आहेत इंदापूरमध्ये वीर धवल जे आहेत त्यांनी या ठिकाणी मागणी केली आहे की सुनेत्रा वहिनींना बारामतीच्या लोकसभेची या ठिकाणी जागा.
तुम्हाला काही माहिती नसतं, तुम्ही पत्रकार आहे म्हणून तुम्हाला मी रिस्पेक्ट देतो. वीर धवल जगदाळे हे दौंड तालुक्यातले आहेत, त्यांचे आई वडील दोघंही माजी आमदार होते आणि इंदापूर तालुक्यात त्याचा त्याचा काडीचा संबंध नाही, त्याच्यावर ते दौंड तालुक्यातले आहेत. कुणी काय मागणी करावी हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. शेवटी पक्ष त्याच्याबद्दलचा निर्णय, कुणाला उमेदवारी द्यायची ते घेईल.
india
उद्यापासून जरांगे जे आहेत ते उपोषणाला पुन्हा बसणार आहेत. अद्यापही किलोमीटर.
त्या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी सुरुवातीपासून बारकाईनं लक्ष घातलेलं आहे. त्यांनी मागे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ पण घेऊन दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर सांगितलेलं आहे. पूर्ण यंत्रणा त्यांनी कामाला लावलेली आहे. हे सगळं काम चालू आहे.
दादा, आज भरपूर उद्घाटन झाली. शहरात
नुसती उद्घाटन नाही झाली, भूमिपूजन झाली, लोकार्पण झाली आणि उद्घाटन झाली.
शहरात शहरात वारंवार आगीच्या मोठ्या घटना घडतात. अजूनही बर्न हॉस्पिटल झालेलं नाहीये. काल आळंदीत देखील झालं.
आज आप झालं विचारून, आज आपण सकाळी आयुक्तांना घेऊन जवळपास साडेतीनशे कोटी रुपयाच्या वेगवेगळ्या प्रकारचं फायर ब्रिगेडच्या छोटी वाहनं, मधली वाहनं, मोठी वाहनं, सत्तर मीटरपर्यंत, सत्तर मजल्यापर्यंत ते फायर ब्रिगेडच्या शिड्या पोचू शकतील अशा प्रकारची चौदा चौदा कोटी रुपयाची वाहनं, असं सगळं घेण्याचं नियोजन केलेलं आहे. आपल्या इथं पुण्यामध्ये सूर्या हॉस्पिटल हे बर्न असं बर्निंगच्या केसेस आल्या तर तिथं होतं. आपल्याही दवाखान्यामध्ये वेगवेगळे दवाखाने, वाय सी एम असतील, थेरगावचा असेल, भोसरीचा असेल, असे वेगवेगळ्या दवाखान्यात वेगवेगळ्या सुविधा आपण देतोय. ह्या संदर्भामध्ये सुविधा खास नुसतं बर्न झालेल्यांचं हॉस्पिटल म्हणून नाही, परंतु हॉस्पिटलमध्ये हा वा विभाग हा आपण दिलेला आहे, तो अधिक सक्षम करण्याचं सूचना देण्यात
दादा, पिंपरी चिंचवड महापालिका साडेपाचशे कोटीचं कर्ज घेत आहे विकास कामासाठी, घेणं आवश्यक आहे का असं कर्ज?
खरं तर एक प्रश्न आहे की आतापर्यंत तीन महिन्यात वेगवेगळ्या घटनांमध्ये चोवीस
हो का, नेहमी ज्याच्यातनं एखादी गोष्ट आत्ता जर केली आणि ती पाचशे कोटीला झाली, एक म महत्त्वाचा प्रकल्प, आणि पाच वर्षांनी घ्यायचं ठरलं तर तोच प्रकल्प एक हजार कोटीला जातो. किती? एक हजार कोटीला. जर आता आम्ही पण सरकार चालवतो, केंद्र सरकार मोदी साहेब चालवतात, मी अर्थमंत्री म्हणून तुमचा जवळपास सहा सात वर्ष काम करतोय, त्याच्यामुळं आम्ही देखील उद्याच्याला समृद्धी महामार्ग आहे, पंचेचाळीस हजार कोटीचं आपण त्याच्यात पैसे उभे केले, काही कर्जरूपाने केले, काही आपण वेगवेगळ्या गव्हर्मेंटच्याच असणाऱ्या संस्थांमधनं घेतले आणि तो समृद्धी मार्ग झाला. तो आत्ता करायचा म्हणलं तर कितीचा झाला असता? एक लाख कोटीचा. तो झाल्यावर त्याच्यातनं रिटर्न सुरू झाले टोलच्या निमित्तानं. आपला पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे आम्ही दोन हजार साली सुरू केला, त्याच्यातनं त्या त्या रोडची जेवढी किंमत आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं रिटर्न्स आपल्याला रस्ते विकास महामंडळात मिळाले, परंतु आपण त्याच्यातनं दुसरे रस्ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा असे काही कामं असतात की त्याच्यातून आपण ती कामं आत्ता जर करून घेतली तर ती रिझनेबल दरामध्ये होतात. फक्त त्या संस्थेचं काढलेलं कर्ज कुठलाही ताण त्या त्या अर्थसंकल्पावर न येता रिपेमेंटची ताकद असेल तर अशा गोष्टी केंद्र सरकार करत असतं, अनेक राज्य करत असतात. आम्ही देखील महाराष्ट्रामध्ये एकंदरीत केंद्राने ठरवून दिलेलं आहे की तुमचं एकंदरीत उत्पन्न किती आहे, त्या उत्पन्नाच्या किती टक्के तुम्ही कर्ज काढलं पाहिजे आणि आपण त्यांनी घातलेल्या मर्यादेमध्येच आहोत महाराष्ट्र म्हणून. महाराष्ट्राचं उत्पन्न आता महाराष्ट्राचं बजेट सहा लाख कोटीपर्यंत तर जातं. आमचं जी एस टीचं उत्पन्न, आमचं म्हणजे आपल्या सगळ्यांचं दोन लाख कोटीच्या पुढं त्या ठिकाणी जातं जी एस टीचं उत्पन्न. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याकरता त्यांनी काही विचार केला असेल, कारण आज ते I S officer आहे आणि त्याच्यातून ह्या सगळ्या गोष्टीचा, आणि त्यांना एकट्याला तो अधिकार नसतो, ते नगरविकास खात्याकडे जातं, त्यांची परवानगी घ्यावी लागते, ते मुख्यमंत्र्यांकडे तो विभाग आहे. तिथं दोन अधिकारी असीम गुप्ता आणि गोविंदराज हे चांगले अधिकारी आहेत. या सगळ्याचा विचार नितीन करीर, त्यांना या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, ते चीफ सेक्रेटरी आहेत. त्याच्यामुळं
पण टीडीआरच्या प्रकरणामध्ये खरं तर खूप वेळ होतोय, स्थगिती दिलेली आहे डेपोला, मग त्याची जी किंमत वाढणार आहे त्याचा मोठा भुर्दंड डेपो डेपो संदर्भामध्ये जो मध्ये त्या कामाची किंमत वाढेल ना.
कशाची किंमत वाढणार, कशाची किंमत वाढणार?
स्थगिती आता एक महिने जे
किंमत एक मिनिट एक मिनिट आपण टी डी आरच्या बदल्यात त्याच्यातनं करून घेत होतो, त्याचा किंमत वाढण्याचा काडीचा संबंध नाहीये.
तो प्रकल्प खूप उशीर होईल.
नाही, उशीर होईल त्या ह्याचा होईल ना. तर एक म्हणजे तुम्हाला तो टी डी आर दिलेला तेच पाहिजे का नको पाहिजे? कारण इतके दिवस सगळा गोंधळ घातला की इथं बोगस प्रकार झाला, इथं भ्रष्टाचार झाला. आता तुम्ही असा प्रश्न विचारताय की ते किंमत न वाढून देता व्हावा असं तुमच्या बोलण्याचा अर्थ निघतोय.
नाही, पण स्थगिती काही कशामुळे घातली तेच पुढे येत नाही. दादा तुम्हीच म्हणाला होता की त्याच्यामध्ये शंकेला.
स्थगिती, एक मिनिट, मी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याच्या संदर्भातली स्थगिती देण्याच्या बद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत. आम्हाला त्याच्यामध्ये काही व्यवस्थितपणे जो हिशोब करायला पाहिजे तो केला गेला नाही अशी आमची धारणा झाली, म्हणून आम्ही स्थगिती द्यायला सांगितलं.
दादा, पिंपरी
अमोल कोल्हेंना
पवार आज.
चिंचवड पोलीस दलातील
तुम्ही या ठिकाणी आव्हान दिलं होतं, आता त्यांची उमेदवारीची घोषणा जी आहे ती झालेली आहे,
हाय,
बस बस, कॅमेरा हल्ले सगळे.
जयंत पाटलांनी कालच केली.
निवडणुकीमध्ये घोषणा होतात, त्यांनी त्यांचा उमेदवार उभा करावा, महायुती महायुतीचा उमेदवार उभा करेल
दादा, संजय
पण त्यांना आपण पाडणार.
आणि जनता ज्याला निवडून द्यायचं त्याला निवडून देईल.
राऊतांनी पुन्हा टीका केली.
नरेंद्र मोदी साहेबांना केलं पाहिजे असा म्हणणारा भारतातला बहुसंख्य मतदार आहे हे साधारण पाहायला मिळतं.